ओम नमो भगवते वासुदेवाय. प्रभू प्रिय सज्जन हो, सातव्या अध्यायाच्या 1 ते 3 श्लोकात भगवंतांनी अर्जुनाला सत्य स्वरूपाचे तत्व ऐकण्यासाठी सावध करून ते सांगण्याची प्रतिज्ञा केली. नंतर ते जाणणाऱ्यांची प्रशंसा करून 27व्या श्लोकापर्यंत ते तत्व नाना प्रकारे समजाविले व अखेरीस ब्रह्म, अध्यात्म, कर्म, अधिभूत, अधिदैव आणि अधियज्ञासह भगवंताचे समग्र स्वरूप जाणणाऱ्या भक्तांचा महिमा सांगून तो अध्याय समाप्त केला. परंतु ब्रह्म, अध्यात्म, कर्म, अधिभूत, अधिदैव आणि अधियज्ञ या 6 गोष्टींचे व मरणकाळी भगवंताला जाणण्याचे रहस्य समजले नाही, म्हणून अर्जुन विचारतात. ओम श्री परमात्मने नमः. अर्जुन उवाच, ब्रह्म अध्यात्म म्हणती कशाला, काय ते कर्म सांग मजला, समजव तू मज आदिभूताला, आदिदैवासह अधियज्ञ तो कोण, कोण करतसे देहधारण, कैसे प्राप्त होते आत्मज्ञान अंतकाळी. श्री भगवान उवाच, अध्यात्म म्हणती जीवाला, ब्रह्म अविनाशी चैतन्याला, जेथून जीवभाव जन्मला ते कर्म. देही जो जीवभाव भासे तोच अधियज्ञ असे, ब्रह्म तेच अधिदैव खासे, निकर्म अधिभूत. अंतकाळी मज स्मरत तो, बग देह जो त्यागतो, मग निसंशय तो प्राप्त होतो आत्मज्ञाना. जेव्हा देह त्याग जो घडतो, ते दवा जो भाव मनी उभरतो, मग जीव तो प्राप्त होतो त्या भाव अर्जुना.
स्मरत मजला निरंतर अर्जुना कर्म निष्काम कर, मग होशी तूच ईश्वर योग घडता. करून योगाभ्यास युक्त चित्त जो असे मला इच्छित, मग होत असे तो प्राप्त परम दिव्यतेस अर्जुना. मी सर्व सृष्टीचा नियंता, अनुरेणूहूनही माझी सूक्ष्मता, धारण केली जयाने विश्वता ते चैतन्य मी. निर्विकल्प समज मनी स्थापता, प्रकटते अंतरी पहाती दिव्यता, प्रयाण काळी अवधान युक्ता घडतसे योग. जया चिरंतना वेद वर्णिती, वितरागी जया अंतरी भावती, मुनी तपस्वी ब्रह्मचर्य पाळिती ऐकतयाची महती. आवरून सर्व त्या इंद्रियासी, निरुद्ध करून मन हृदयाशी, स्थापता प्राण ब्रह्म टाळूसी घडे योग अर्जुना. मनी मजला स्थापता, सतत ओम ब्रह्म चिंतता, अवधानी देह तो त्यागता घडे मुक्ती अर्जुना. जो मज अनन्य भावे पूजतो, नित्य मला स्मरतो, बघ मी सहज प्राप्त होतो त्या नित्ययुक्ता. माझी ती प्राप्ती होता होत असे भवचक्र सांगता, जन्म मरणाची ती कथा संपून जाई. हा सर्व पसारा जो ब्रह्माचा, जो पुनरावृत्त स्वभावाचा, बघ खंडे स्वभाव त्याचा, मजसी ऐक्यता पावता. दिवस एक सहस्र युगाचा असे ब्रह्मदेवाचा, काळ तेवढाच तो रात्रीचा, हा अनुभव ब्रह्मज्ञानांचा. होता समय रात्रीचा, लय होतसे सृष्टीचा, होता आरंभ ब्रह्मदिनाचा, अव्यक्त होती व्यक्त. हे सर्व प्रकृती वशाते, ब्रह्ममुहूर्ती आरंभते, मग ब्रह्मरात्री लय पावते सर्व अस्तित्व. या व्यक्त अव्यक्ता पलीकडे तो एक चिरंतन राहतो, तो कधी नच नाश पावतो जन्म मरणासवे अर्जुना. नित्य चिरंतन म्हणती जयाला, जो तेथे प्राप्त जाहला, मग तो जन्म मरणातून सुटला आपोआप. ऐसा परमहापुरुष तो, जो अनन्य ओढीने लाभतो, हा सर्व भूतास धारितो चैतन्याद्वारे.
उजेडी दिवसा शुक्ल पक्षी, षण्मासी उत्तरायणी, ब्रह्म होती ते ब्रह्मज्ञानी, देह तेव्हा त्यागता. अंधार रात्री कृष्ण पक्षी, षण्मासी दक्षिणायनी, अनिवार्य जन्म मरणाची कहाणी, त्या काळी देह ठेवता. शुक्ल कृष्ण दोन गती, शाश्वत त्या जगती, एक देतसे मुक्ती, दुजी अडकवी भवचक्रात. जाणून त्या दोन्ही गतीना, बळी न पडता त्या मोहांना, हो योगयुक्त तू अर्जुना, होऊनी निर्विकल्प. वेद यज्ञ तपदान सर्व पुण्य फल जाणून, उल्लंघून सर्व ते बंधन, मुक्त हो अर्जुना. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे अक्षरब्रह्मयोगो नामाष्टमोऽध्यायः. गोपाल कृष्ण भगवान की जय.